हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण सोयाबीनची भाजी, त्यासाठी मी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे आणि इकडे आपलं पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, बारीक गॅस केले आहे मी आणि हे त्याच्यात आपण टाकून घ्यायचं. सोयाबीन जर टाकल्यानंतर लगेच गॅस आपण बंद करून घ्यायचं, कारण स सोयाबीन लगेच आपले फुगतात ना. बघा, आता आपण हे काढून साईडला घ्यायचे. दोन मिनटं असं पाण्यात ठेवायचं आणि नंतर ते आपण काढून घेऊया. कढई ठेवले गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घ्यायचं. याला गरम होईपर्यंत हे मी सोयाबीन व्यवस्थित पाणी काढून घेतलेलं आहे त्याचं. आता याला आपण थोडं दोन मिनटासाठी गॅसवरती कढईत तेल टाकले, त्याच्यामध्ये आपण नुसतं फ्राय करून घ्यायचे. तर थोडं मिडियम गॅस करायचं आणि याला आपण गरम ह्याच्यामधून तेलामधून काढून घ्यायचं, म्हणजे जे पाणी राहिलं असेल ते पण आपलं निघून जाईल. हे मी काढून घेते. आता हे पण थोडं फ्राय करून काढून घेतले साईडला. याला आता असंच ठेवायचं वरती. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, एक चमचा असं तेल घेऊया आपण त्याच्यामध्ये. एक चमचा जर तेल टाकले आणि एक चमचा घी घ्यायचं त्याच्यामध्ये. बघा, एक चमचा घी घेतलं आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बटर पण घेऊ शकता त्याच्यामध्ये. मी घी घेतले. आता तेल आणि घी, आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरा टाकायचं. तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. एक चमचा त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया आपण. थोडंसं हिंग, तेजपत्ता आणि आम्ही चार मिरच्या उभ्या कापून ठेवलेल्या त्या घेतल्या. त्याला व्यवस्थित आपण परतून घ्यायचं. चार बरोबर चार कापून घेतलेले आहेत मी बघा. परत ते मी किसलेला आपला टेचलेला थोडासा अद्रक, चेचून ठेवलेली लसूण, त्याला आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला मी, मोठे कांदे होते दोनच घेतले होते.
तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर याला व्यवस्थित परतून घ्यायचं कांदा आपण, आणि त्याच्यात थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकायची. आपण ठेचलेली लसूण पण टाकले, ठेचलेलं अद्रक पण टाकले आणि आता आपण पेस्ट टाकतो. याला व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण. आता बारीक गॅसवरतीच ठेवूया आपण. आपण झाकण काढून घेऊया याचं. थोडंसं कांदा परतून घेऊया. मी तेजपत्ता आहे ना, हा मोठा मोठा असला का उडतं ते, मग ते व्यवस्थित येईल म्हणून त्याचे तुकडे केले. दोघांचे चार तुकडे केले मी. तुम्हाला जमत असेल तुम्ही हे करू शकता. मी तुकडे केले. ते जर नुसतं हलत राहतं इकडून तिकडून, कधी कधी खाली पण पडतं, म्हणून मी आपले त्याचे तुकडेच करते. आता आपण टोमॅटो टाकून घेतलेले याच्यामध्ये. याला पण असं दोन ते तीन सेकंदासाठी आपण गॅसवरती झाकण ठेवूया. आपण कढईचं झाकण काढून घेतले. व्यवस्थित मस्तपैकी शिजलेलं आहे माझं टोमॅटो. टोमॅटो एकदमच बारीक कापलेले मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्युरी करून टाकू शकता, नाही तर बारीक करून टाका तुम्ही. इथे मी धनिया पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि आपलं गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स आपण ह्याच्यात टाकून द्यायचं. याला पण मी व्यवस्थित परतवून घेते आधी. मी याला परतवून घेतलेली आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवूया. हे जरा मस्त की सगळे मसाले आपले व्यवस्थित शिजेपर्यंत आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवूया. आपल्यावर दोन मिनटं झालेले आहेत. झाकण काढते. आपला कांदा मसाला आहे तो व्यवस्थित परतून झालेला आहे. आपला मसाला पण शिजलेले आहेत. आता आपण थोडा वेळ कढई खाली उतरून घेऊया, किंवा तुम्ही गॅस बंद केलात आणि त्याच्यावर ठेवलं तरी चालेल. मला त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे गरम करत. आता मी हे बघा हे असं मिक्स करून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे मी दही घेतले, त्याला व्यवस्थित फेटलेलं आहे, ते आता आपण त्याच्यात टाकून घेऊया. दही दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मी टोमॅटो एकच घेतलेला होता, छोटा बारीक कापून घेतलेला होता मी, त्यामुळे दही मी याच्यात दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्ही त्या अंदाजेच घ्या, तुम्हाला म्हणजे दह्याने ग्रेव्ही होते व्यवस्थित. तुम्हाला त्याच्यामध्ये दही नको असेल तर तुम्ही काजूची पेस्ट काजूची पेस्ट किंवा आपली सा दुधावरची साय साई असते ना, ती टाकू शक शकता. सोयाबीन कसेही बनवा, छानच होतात, त्यामुळे काही प्रश्न नाही. आता मी तुम्हाला आजही रेसिपी दाखवली. एखाद्या वेळेस वा आपलं जे वाटण टाकून पण आपण करतो. आता बघा मी व्यवस्थित ह्याला मस्त की शिजवून घेतलेले आहे, मग फुटणार नाही. कधी कधी गॅसवरती काय होतं, आपलं दही फुटण्याची पण भीती असते ना, म्हणून. आणि इकडे मी बारीक गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे तापत, कारण तेच पाणी आपण आता ह्या ह्याच्यामध्ये ओता ओतायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. तर आपलं हे गॅसवरती व्यवस्थित फेटून झालं आहे, गॅसवरती ठेवलं मी. याला पण जरासं गरम पाणी, तुम्हाला दाखवलं मी पाणी गरम केलेलं, ते थोडंसं ओतून घेऊया आपण. मी दोन कप पाणी तापवलं, त्याच्यामधलं एक कप आता मी ओतून घेतलं आहे. थोडंसं बारीक गॅसवरती आपण ठेवून देऊया याला. आता आपण झाकण काढून परत एकदा परतून घेऊया. आणि हे जे सोयाचंद आहेत आपले सोयाबीन, ते त्याच्यात टाकून घेऊया. आता व्यवस्थित आपण पर परतून घेऊया आणि झाकण ठेवूया. आता व्यवस्थित परतून झाल्यावर आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. आपण झाकण काढून परतून घेऊया. खाली लागलं आहे का बघायचं. पाणी मी एकच कप टाकला होता पाणी. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे असेल तर अशीच खाऊ शकता. मी थोडंसं ग्रेव्ही बन करणार याची. चवीपुरतं मीठ टाकून घेतल्यानंतर परत एकदा व्यवस्थित थोडंसं परतून झाल्यानंतर हे प गरम पाणी मी ठेवलेलं आहे साईडला, ते टाकून घेऊया आपण.
कलर पण छान आले भाजीला. आता आपण झाकण काढून घेऊया आपल्या भाजीवरचं. मस्तपैकी भाजीचं कलर बघा छान आले ना. थोडंसं हलवून घेऊया आपण. त्याच्यामध्ये याच्या मिरच्या मी वर खाली पहिला चार टाकलेला मी, आता या कच्च्या चार टाकायच्या आपण. बारीक कापू हे उभ्या कापून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला जर अजून वाटत असेल तर अजून टाकू शकता. ह्या मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती कोथिंबीर, मस्त कोथिंबीर टाका. आता कोथिंबीर स्वस्त झाली तर कांदे महाग झालेत. याच्यावर तुम्ही पराठ्याबरोबर पण खाऊ शकता, चपाती पराठे कशावर पण खाऊ शकता तुम्ही. आणि ह्याच्यावर तुम्ही तूप टाकते. भाजी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.